वर्णानामर्थसंघानाम रसानाम छंदसामपि मंगलानांच कर्तारो वंदे वाणी विनायको भवानी शंकरो वंदे श्रद्धात विश्वासरूपिणो याभ्यान विना न पश्यन्ति सिद्धांत स्वान्तस्थमीश्वरं वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं यमा श्रीहोति वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते. सीताराम गुणग्राम पुण्यारण विहारिणो वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो उदोस्थिती संहार कारणीं क्लेशहरणीं सर्वश्रेष्ठकरीं सीता न रत्वाहं राम वल्लभा यन्माया वशवर्ती विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा वंदो पवन कुमार फलफल पावक ज्ञान घन जासु हृदयागार बसहु राम सर चापधर ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुर्पदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्य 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 नमो नमः. बोलो सेवालाल
महाराज की जय,
गुरुईश्वर सिंह
भगवान की जय.
थांबो एक मिनिट. शिवा बाहेर गोरमाटी सोनी आपण सेवालाल महाराज गोरमाटीचा, ईश्वरसिंग बापूर गोरमाटीचा, संत शिवचरण बापूर गोरमाटीचा. पण गजर कीर्तन केनकच, भजन केनकच. कीर्तन म्हणजे नामघोष आणि नामस्मरण. पण नामघोष बापूर गजर करून आज बापूर पुण्यतिथीच आणि पुण्यतिथी पुण्यसे फलंती इच्छंती कुर्वंती हा मानवा ममे वंशो जीवलोके जीवभूत सनातनम मनश्रेष्ठ इंद्रियाणी प्रकृती स्थानी करिष्यती. म्हणजे जीवभूत म्हणजे भगवान ईश्वर जे राजर पुण्यतिथी पस्तीसवी पुण्यतिथी राष्ट्रयोगी श्री संत ईश्वरसिंग बापूर पुण्यतिथी डिचपल्ली म्हणजे नडपल्ली नडपल्ली तांड्यामा बापूर पुण्यतिथी मनाय मारीची करताना गजर करो बापूरो. बोलो सेवालाल महाराज
महाराज की जय,
गुरुईश्वर सिंह
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय,
संत शिवचरणाम संत सुरदास संत मानसिंग बाबा
की जय.
करताना सज्जनो दर्श परश मजन रूपाना हरी पाप कहू वेद पुराणा. एकमेकेर भेटी गाठी ती प्रेम वाढायचं असोच जे चार ठिकाणी आपण बोलतच रे जाणू कर गुरुर घर, देवर घर, याडी बापेर घर आणि संतेर घर न बोला तरी जाणू कस. गोस्वामी तुलसीदासजी कच यद्यपि मित्र प्रभू पितु गुरु गया जाइये बिनु बोलहु न संदेहा. गुरुर घर न विचारता चले जाणू कस. आप जो आपण गुढीच बापूर गुढी गुढीच कसं नाही एवढं मंदिर आहे तो गुढी प आपण न बोलाता चले जाणू कस. संतेर घर आज बापूर पुण्यतिथीच प्रसाद घर जे खावाचं म्हणून काही कसं आपण बाटी नगाळा कसं, पण आता जे आपण खावाचं म्हणून काही कसं प्रसाद पाहे पा प्रसादाची वाट द्यावे दोन या ताट. मराठी काही समजीन पण मराठी मै संत केरेच पण संत प्रसाद संताचे भोजन करती अमृताचे पान करीती कीर्तन सर्व काळ. यात जे संतेर आपण भोजन करायचा याचे प्रसाद लाचा हो अमृत पान रच हो काही रच अमृत. संगती पंगती संतासवे घडे नित्य नित्य जोडे तेची हाच. संगती पंगती संतेर संगती खाणू कच तो जन्म म्हणजे अल्पायुष्य किंवा जन्म म्हणजे चौऱ्याऐंशी लाख येऊन फेरा चुकच. करताना बापूजी आपण ओम ओम कार प्रभू हरी गणराजना ओम ओमकार प्रभू हरी गणराजना सब देवन में आद पूजाऊ हरी दास तारी. देखो ओम ओमकार प्रभू कत को बापू सोहमगडरे गोळाम को सोहमगडरे गोळाम बापू सोहम साधना पूर्ण किदो. जेन आजपा मंत्र अन्न जल समदान नहीं तिथी द्वादशी जान सोहम मंत्र संमंत्र नहीं अरे देव न मात समान. सोहम मंत्र समान कोई मंत्र श्रेष्ठ छेनी. अन्न आणि दान अन्न जले समान कोई दान दान श्रेष्ठ छेनी. द्वादशी समान कोई तिथी श्रेष्ठ छेनी. माता पिता समान कोई देवता श्रेष्ठ छेनी. करताना बापूजी केरेच निर्गुणी रंग लगायो भारी रंग दिनो निर्गुणी रंग हरी निर्गुणी रंग लगा हरी निर्गुणी रंग लगा.
पाच तत्वे रो रंग लगायो, रंग दिनो निर्गुणी रंग लगायो। संत के पाच तत्वे रो रंग लगायो, रंग दिनो नर नारी, रंग रंगीलो अजब ख्यानी, रंग लगायो भारी। गुरु ईश्वर सिंह रंग लूटो, रंग रंगे में योगो धुंधर। काई प्रभु जोग जुगायो, जुगतीरी जोग जमायो र। माया माही रमरो गोविंदा, आणि दसवे द्वार समायो र। रताणी बापूजी के रंग रंगीलो आजाब ख्याली, रंग निर्गुणी रंगा रंग रंगीलो अजब ख्याली, रंग लगायो भारी। आणि नर नारी कोण रंगो? बापू रंगो. याडी भेंड साडी कोण पेराय? बापू पेराय. आता बापू उपकार आपण बंजारा समाजात महान उपकार जे उपकार आपण फेड सकानी. परोपकार भचर मन काया, संत सहज स्वभाव अगराया. ईश्वरसिंग बापू उपकार आपण जर आपण मुंडी जरी काटन बापू चरणे मिल दिले तरी कमी पडत, उपकार आपण फेड सकानी. असे बापू उपकार बंजारा समाजात महान उपकारच. धर्मो रक्षती रक्षती रक्षता, धर्म आपलं रक्षण करत. दया तेथे धर्म, धर्म तेथे सुखागम, सुखी पुरुषोत्तम असे जैसा. दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान. तुलसी दया न छोड़िए जब लग घट में प्राण. गोस्वामी तुलसीदास जी कच तुलसी कर प्रकर करो, करतर करण करो, ज्या दिन करतर कर करो ता दिन मरण करो. कर्म म्हणजे हात, जे दने हाती ती असो कर्म न घडे ओदन मरण आजणो. पण संत केरे एक नापण कर रे एक, बापू केरे एक नापण कर रे एक, संत केरे एक नापण कर रे एक. देखो दररोज आपण कर्म करे, खारे पिरे म्हणजे नित्यकर्म हो. संध्या स्नान जपो होम स्वाध्याय देवतार्चनम विश्वदेव अतिथी सत्यक्रम आणि दिने दिने दररोज कर्म करा, दोन नित्यक्रम करायचा. आणि नैमित्तिक कर्म, नैमित्तिक कर्म म्हणजे एके वर्षे माहिती पुण्यतिथी साजरी करणं केर संतेर पुण्यतिथी साजरी करणं म्हणजे हो ना नैमित्तिक कर्म कसं म्हणजे प्रायश्चित कर्म. एखादी अचानक आपल्या हाती एखादी पाप घडतो आणि पाप घडतार बादे म्हणून जर निवारण करायचं की काही करू लागे मामजी भाऊ पण काही करू लागे आपले एखादी आपल्या हातीत एखादी पाप घडवो आणि पाप घडतार बादे म्हणून निवारण करायचं की सत्कर्म करू लागे नाही, सत्कर्म करन ताणी बापू नाम लिहू लागे जनवर प्रायश्चित कर्म करे माय. काम्य कर्म एखादी नोकरी, एखादी नोकरी व्यापार, नोकरी काय कशी एवढी नोकरी काय कशी एवढी हा हा तो नोकरी, तो एखादी व्यापार को, एखादी धंदो को, तो धंदो मोबदल्याच्या कामनेने जे कर्म केले जाते त्यास काम्य कर्म म्हणतात. जसं प्रायश्चित कर्म, धृतंच मासम मदिरांच वेशा मृगयार्थ चोरे परदार सेवा यतानी सप्त व्यसनानी लोके घोरांती घोर नरक नयंती. समजा पतार रमू, एखादी गामे पतार डाव चालत ही पतार रमू, गंजीपा गंजीपा पतार रमू, दारू पिणू दारू पिणू, शिकार करणू, चोरी करणू, परदारागमन करू, परनिंदा करू, म्हणजे संतेर निंदा करू, हे सात वाता जो करतो ताबडतोब मग क्या नरकेन जावंच कसं किंवा घातली या भये नरका जाणे. करतानी संत केरेच हे कण आपण करायचं आहे. करतानी संत जे केरेच वो बचने सालो सन्मार्गवर्तीन संत तद्रूपेण विद्या विनय वर्ते स य वर्तत इति संत. करतानी गुरु ईश्वर सिंग बापूजी केरे गुरु ईश्वर सिंह रंग लुटो रंग रंग हरी निर्गुणी रंग. गुरु ईश्वर सिंह रंग लुटो रंग रंगे में गो धुंदर काही प्रभु जोग जुगायो, अरे जुगतीरी जोग जमायो र, जुगतीरी जोग जमायो वाळो माया माही रमरो गोविंदा, माया माही रमरो गोविंदा दसवे हरी निर्गुणी रंग माया माही रमरो गोविंदा दसवे द्वार समायोर. माया कैसी बापूजी कहते भवसागरी नदिया गैरी खेच तीरे पर लायोर. माया जाळ्यामय फसगो हरी आणि खेच तीरे पर लायोर. बापूजी म्हणे माया जाळ्या माहिती खेच तीरे माहिती बारला. माया को सब जगह भजे, अरे माधव भजे ना कोय, तुलसी जो माधव भजे माया चेरी होय. अब एखादी निर्धन मंक्यार निर्धन मंक्यान काही वाटत धनवान घणो सुखीच, निर्धन मंक्यान काही वाटत धनवान घणो सुखीच, धनवान काही वाटत राजा घणो सुखीच, राजान काही वाटत महाराज घणो सुखीच. पण इस जगह में कोई सुखी जेनी, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे. राजा दुखी प्रजा दुखी दुखिया घर बैरागी. साच कहे तो सब जग दुखिया झूठा कहे न जाई. ब्रह्म विष्णु शंकर दुखिया जिने सृष्टि कमाई. सुखदेव ने दुख के कारण उधरी माया त्यागी. कहत कबीरा वो नहीं दुखिया जिसने मन को जीता रे, जिसने मन को जीता रे. असे मनेन जीतेवाळा संत ईश्वरसिंग बापू बापूर उपकार આપણે बंजारा समाजे पर महान उपकार. सत्संगेन परप्राप्य दुस्तर तरते चिरात तस्मात् तति प्रयत्नेन सत्संग सतत कुरु. उद्धवेन भगवान गीताम कच भागवतेम कच उदो संतेन शरण जो, संतेन जर शरण गो तर तार जीवेरो उदारच आणि तार जीवेरो उदार. शरण शरण प्रभु शरण ते हारी ज्याने सकळ दुःख हरवो हमारी. करताना ईश्वरसिंग बापून शरण जा तो संसारेमा भलोच, संसारेर उद्धारच.
अर्थात बापूजी कहते मारो काम करे म्हणे ना, मारो आशीर्वाद, संतेर आशीर्वाद, संतेर आशीर्वाद रच आणि बापूजी आशीर्वाद जेने मळगो वन कसे कमी छेनी आणि संतेर आशीर्वाद ही मेनच आशीर्वाद मागवू लागेनी व आपोआप आशीर्वाद बापुरो मळच. पण संतेर उपकार. गुरु ईश्वरसी रंग लुटो रंगा रंगे आणि निर्गुणी रंगाल गुरु चरण बंदा हरदे मरेणू, गुरु चरण बंदा हरदे मरेणू, संत समागम प्रभुरो गुण गाणू, हे नर देहीना सबले चौऱ्याऐंशी रे फेरी चुकाणो. देखो नारद मुनी काही किदो काशीनाथ भाऊ, नारद मुनी काही किदो फरतो फरतो कत गो स्वर्गेम गो. नारद मुनी फरतो फरतो स्वर्गेम गो आणि स्वर्गेम विष्णू भगवान कन गो आणि विष्णू भगवान कत म्हण संतेर महिमा क केला केर महिमा क केला हो संतेर महिमा, संतेर महिमा काहीच हो म्हण क कोण केला हो नारद मुनी कोण को विष्णू भगवान. विष्णू भगवान केला गो मन काही संतेर महिमा मालम छे तू काय कर केला गो मृत्यू लोकून जो, मृत्यू लोकून जो आणि अमुक अमुक एक घरे प कंपाऊंड वाले केला गो सरड्या भेटोस केला काही भेटोस सरड्या आणि सरड्या केला गो तो संतेर महिमा काही महिमा जो संतेर महिमा तो किये केला हो जो केला हो. फरतो फरतो नारद मुनी मृत्यू लोकूम आयो आणि वो सरड्या जे कंपाऊंड वाले भेटतो तो सरड्यान कसं हे सरड्या म्हण संतेर महिमा काहीच म्हण क सरड्या हनुकेत एक साथ सरड्या काय किदो उच्च मुंडी किदो उच्च मुंडी करण ताणे वडसा मुंडी को केर सामू नारद मुनी सामू को नारद मुनी सामू देखन ताणे वर प्राण लागे जागे पर छोड दिनो. जागे छोडते साथ लगेच नारद मुनी विचारे पडगो धाटो धाटो कर गो डबल विष्णू भगवान कोण गो भगवान कच विष्णू भगवान कच हे भगवान तू तो मन केला गो मृत्यू लोक मेलो केला गो आणि सरड्यान केला गो तू संतेर महिमा विचार केला गो पण सरड्या केला गो पण विचारते साथ तू वर प्राण छोड दिनो लगेच वर जीव छोड दिनो. पच भगवान विष्णू केला गो जो केला गो एक केला गो मृत्यू लोक जो एक आंबारो झाडच केला गो आंबारो झाड आणि वो आंबार झाडे केला गो एक पोपट पोपटेन काय करत एवढी मिठू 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 कळत नाही तो मिठू हो मिठू एक झाडे पेटेवर आंबार झाडे आणि आंबार झाडे पेटते साथ तो मिठून कसं हे मिठू केला गो म्हण तू संतेर महिमा काही काहीच क हाणू केते सातो मिठू काय किदो उच्च मुंडी किदो उच्च मुंडी करंताणे वर सामू नारद मुनी सामू दिटो नारद मुनी सामू देखंताणे लगेच ओरो प्राण सोड दिलो. पण नारद मुनी विचारे पडगो भगवान केला पण आतिथी होते हेलपाटो घालायला लागलो. आतिथी स्वर्गीय माहिती मृत्यू लोकू मृत्यू लोकू माहिती स्वर्गीय माहिती धाटो धाटो भगवान कणको कत विष्णू भगवान कण कत नारद मुनी जाते साथ भगवान कच भगवान केला गो तू मन केला गो तिचा हेलपाटो घालायला लागा रोज केला गो. असं भगवान केला गो चोक केला गो एक राज घराणे केला गो एक राजान केला गो एक बेटा येऊच केला गो. राजाने एक बेटा हाऊ बेटा म्हणजे पुत्ररत्न. वो राजाने एक बेटा येऊच नानक्याचो छोरो केला छोरा केला गो तो संतेर महिमा काहीच हो तो संतेर महिमा हे केला गो. भरतो भरतो नारद मुनी कथायो मृत्यू लोकुमायो आणि राजार घराणे जाणताने अब कोई संत महात्मा आपल्या घरात आपण काय करायचो आदर आतिथ्य करायचा आसन दाचा लगेच नारद मुनीनं आसन देना के आसन देना आदर आतिथ्य किदे. नारद मुनीनं छोटोसो बालक पाळणे बरोबर होतो छोटोसो राजार छोरा पाळणे बरोबर आणि नारद मुनी समोर देखना हसच. पण नारद मुनी आपण आपले घर संत आहे करताना नानकेचे छोरानले जाण नारद मुनी गोदेम दच नारद मुनी गोदेम देते एक साथ नारद मुनी समोर छोरा देखन हसच आणि कच नारद मुनी. पण नारद मुनी घबरातो घबरातो छोरानलच. पण नारद मुनी विचारेन पडत मग जर वो पोपटेनं वो मिठून आणि वो सरट्यानं वर कोई वारस कोणी येते करताना म्हणा कोणी काही किती कोणी जर मा अबे नानक्याचे जर बालकेनं छोरान जर विचारू संतेर महिमा काहीच म्हण क कर केते सातू जर आणू जीव सोड दिनो तो राजा म्हण फाशी लटकायचं र कोणी केला हो बस काही करून केला हो. बस भगवान कोणतरी मापर विश्वास तो ना पण संतेर महिमा विचार केला हो. भगवान विष्णू केत नो करता नाही लगेच म्हणा संतेर महिमा विचारत हे छोटोसो बालक विचारत हे बाळा हे बाळा म्हण संतेर महिमा काहीच हे म्हण क हाणू केते साथ लगेच हो बाळाकच की हे नारद मुनी हसच केर सामू नारद मुनी सामू देखन की पहिल्या जन्म केला गो मग सरड्या येतो केला गो होते तार मन भेटी केला हो. दुसऱ्या जन्म केला गो मग मिठू येतो केला गो होते तार मन भेटी भेटी केला हो आणि आप साक्षात केला गो तार मग गोडे तार गोदेम चुकेला गो आजी काही संतेर महिमा को केला गो. म्हणून संतेर महिमा संतन की महिमा रघुराई बहुविधी वेद पुराण न गाई. करताना संतेर महिमा आगाच संतेरी महिमा मोठी रे भगवान लेरो कसोटी र संतेरी महिमा मोठी रे भगवान मारे बापूरी महिमा
भगवान
तेरी महिमा मोठी मारे बापूरी महिमा मोठी. भोळो शंकर धरती थापो अरे संतेरी महिमा हरिचंद्र राजा तारा राणी अरे संतेरी महिमा पाची पांडो सत्याधारे अरे संतेरी महिमा चोवीस वर्षीय बापू केरो भाव अरे संतेरी महिमा संतेरी महिमा मोठी र भगवान लेरो कसोटी र. बापूर महिमा मोठीच संतन की महिमा रघुराई बहुविधी वेद पुराण न गाई. तो संतेर महिमा वेद पुराण सुद्धा गावच आतरी महिमा संतेर म्हणजे भारीच. संतन सन्मार्गवर्तीन संत तद्रूपेण विद्या विनय वर्ते सह्य वर्तत इति संत. करताने ईश्वरसिंग बापूर આપણે बंजारा समाज महान उपकारच आणि वर आचार्य पुण्यतिथी प्रित्यर्थ सारी आपण गामे गामे जमे सारी हरिभक्त पारायण भजनी मंडळ शे आपण इष्ट मित्र सगाशण नायक कारभारी पुढारी सरपंच M P T C M L A हा सारी नायक सरपंच पुढारी शेन ईश्वरसिंग बापूर मूर्ती सारी डिस्प्ले नगरी शेर हम धन्यवादाचा दर्श परश मजन रूपाना
ताराचंद साहेब,
ताराचंद साहेब
जिल्हा सोसायटी चेअरमन,
ताराचंद साहेब जिल्हा सोसायटी चेअरमन कोणतो काम निजामाबाद जिल्हा निजामाबाद. ठीक छ अतिथी आयो शेर शेर धन्यवाद दाचा. दर्श परश मजन रूपाना हरी पाप कहूं वेद पुराणा. तो एकमेकेर भेटी गाठी प्रेम वाढायचं असंच प्रेम रेतो. ईश्वरसिंग बापून जसं प्रेम दिने शिवचरण बापून जसं प्रेम दिने तसंच प्रेम असो ज्ञानेश्वर महाराज प्रेतो. आणि करतानी रे मानवा प्रेम जगत का सारे जगते रोसा प्रेमच भगवान कृष्ण प्रेमी अर्जुन वेतो जो बापरो प्रेम आहे सारी बंजारा समाजेचं परिपूर्णतम साक्षातम श्रीकृष्ण नान्यायु एकम कार्यार्थम आगत्य कोटी कार्य चकार हा कृष्ण भगवान एक कार्य करेन आहे तो पण कोटी कार्य करता चले हो. जो ईश्वर सिंग बापू આપણે बंजारा समाज करता एक कार्य करेन आहे ते पण कोटी कार्य करतानी चले गे करतानी बापू उपकार આપણે बंजारा समाज महान उपकारच जे आपण उपकार फेड सकानी करतानी शिवेने का उत्साह करो तर मन धने ते बापुरो नाम लो. गुरु ईश्वर सिंह भजने मामो सारी अंगी देव रमायणो.
आता जर आपण खरे जर ईश्वरसिंग बापूर भक्तचा, सेवालाल महाराज भक्तचा, शिवचरण बापूर भक्तचा, तो शिवेना उच हात करो, जे हेट हात करे वो हेटच रे जाय आणि जे ऊपर हात करे वो ईश्वरसिंग बापूर सच्चे भक्त. करतानी सेवेन हात करो. हरि भक्तन के तीन गुण, हर कोई लागे पाओ, खाने को मिष्टान मिले, आखिर वैकुंठ को जाओ. अब मिष्टान आपण भोजन करायचं नाही तो बापूर प्रसाद मिष्टान रच आणि प्रसाद रच. हरि भक्तन के तीन गुण, हर कोई लागे पाओ, खाने को मिष्टान मिले आणि आखिर वैकुंठ को जाओ. वैकुंठेन जावच करतानी शेवेन एकदा उचात करो. तर मग धनती बापूर नाम लो. न धरी प्रतिष्ठा कोणाची यम म्हणता कार्य राम लाजा धनी. यार लाज करो मत. केर केर काय वाटत महाराज काहीतरी केरो, अरे काहीतरी केरो हा समजो मत. ईश्वरसिंग बापूर हाईच अग्निर गादीच यात जर हाई किदे की हो ना बापू लुंगीवाळो म्हणून सोटा ती महाराज कळे बापू तारा लाठी कत लागे चोट लागे हो बाला बेनी. करता संतेरो आजेरे पुण्यतिथी प्रीत्यर्थ आज पस्तीसवी पुण्यतिथी मोजे डिचपल्ली तांडा हे सारी भक्तजन श्री राम धन्यवादाचा. संत ईश्वरसिंग बापूर भक्तजन, शिवचरण बापूर भक्तजन शेन दर्श परशमाजन रूपाना हरिपाप कहूं वेद पुराणा. तो शेन एक लागू साथ करो तन मन धनती बापूर नाम लो. हे राधा राधा कृष्ण राधा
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 राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
एका महिला मंडळ बोले माझ्या तम बोलो हो जाऊ मत. अरे कोण बोल रहो कोण न बोल रहो कळत नाही काय कुचरे करीस काही महिला मंडळ तंबी बोले जाऊन आरक्षण म्हणून एवढी आरक्षण जनता म्हणतो हा फुल आरक्षण जरी तो भगवान नाम सकळासी येते आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. ईश्वर ने जगत बनाया, नर नारी का जोग मिलाया. तो आता भगवान नाम लो. आंगड्या महिला मंडळ बोले माझ्या तम बोलो, पुरुष मंडळ आंगड्या तम बोलो, याडियो भेनो तम बोलो. ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. आप तम बोलो राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. बोलो सेवालाल महाराज की, गुरुईश्वर सिंह भगवान, संत शिवचरण महाराज, संत मानसिंग बाबा की महाराज.